पटपट लावूया, कारण की आपण आज नवीन विषयावरती व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आज आपण मुक्त गोठा बांधण्यासाठी इथं आलो आहे. मुक्त गोठा चालू आहे इथं आपला बांधण्याचा. कमीत कमी 50 फूट ते 20 फूट रुंदी आहे त्याची, 50 फूट लांब आहे. ही बघा असा हे समोर हाईट पोलची चाळीचं या साईडनी करणार आहे. पाणी पिण्यासाठी गायींना मस्तपैकी इथं पूर्ण सोय तुम्हाला कंप्लीट व्हिडिओद्वारे सांगणार आहे मी. पंजाब हरियाणामधल्या गाय आणल्यात मित्रांनो, काही बघू शकता, काही 19 ते 20 लिटर दूध देणाऱ्या सुद्धा गायी आहेत. काही दुपारच्या ह्याच्यात आराम करतायत. आपण यांच्यासाठी मुक्त गोठा बांधण्याचं ठरवलं आहे. 50 बाय 50 असं 50 फूट कंपाऊंड आहे मुक्त गोठ्यासाठी. आणि समोर ते मटेरियल दिसतं सिमेंट पत्रे, ते टाकणार आहोत आपण. ही पण शेतकऱ्याने जनावरांसाठी कुट्टीचं नियोजन केलेलं आहे इथं. बघू शकता, खूप मस्त प्रकारच्या गायी आहे इथं. मस्त नियोजन केलेलं आहे शेतकऱ्यांनी. आपण त्यांच्यासाठी एक मुक्त गोठा बांधणं ठरवलं आहे. हे इथं दर घेतले इथं पण. आणि तुम्हाला तुमच्या लक्षात येऊन जाईल, गायींसाठी उन्हाळ्यामध्ये तकलीफ होती, त्यामुळे आपण सिमेंट पत्रे वापरणार. लांब आहे थोडी, हे पूर्ण तसं 18 फूट जागा निघते याच्यामध्ये. हे बघा, सिमेंट पत्रे आणले जेणेकरून गायांना उष्णतेसाठी एकदम मस्त असं असतं याच्यामध्ये. आणि इथं काम चालू आहे, दुपारचं जेवण चालू आहे आमचं. हे मटेरियल वगैरे आपण पण या व्हिडिओद्वारे मुक्त गोट्याचं नियोजन करू शकता. तर कंटिन्यू चॅनलला नवीन आले असेल तर सबस्क्राईब वगैरे करताल, कारण की नवीन नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवरती टाकणार आहोत.
हे बघा, आपण आता या हाईटचे 12.5 फूट हाईट समोरचे पोल उभे करणार आहोत आणि पाठीमागची इथं दर घ्यायचा बाकी. इथं 1150 पोल उभा 1.5 फुटाचा ढाल देणार आहोत आणि 5 कायच्या देणार आहोत. तुम्हाला पूर्ण नियोजन उद्याच्या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये कळून जाईल, कारण की साठा वगैरे पूर्ण उभा झाल्यानंतर. आणि सिमेंट पत्रेच मित्रांनो गोट्यासाठी वापरण्यात योग्य असतं, कारण की उष्णतामुळे तकलीफ होत नाही गायांना. आणि भरपूर क्वालिटीचे गाय आहेत मित्रांनो या शेतकऱ्याकडे, बघू शकता एकदम 20 ते 25 दूध देणारे सुद्धा गाय आहेत. काही लागण्याच्या आहेत, काहींचं दूध चालू आहे मित्रांनो. आपण पण दूध व्यवसाय निवडा मित्रांनो, खूप साधारण व्यवसाय आहे शेतकऱ्यांसाठी. शेती करून सुद्धा आपण हा व्यवसाय चालू शकतो. खूप मस्त प्रकारे व्यवसाय हा. कुणाचे आराम करतायत. आणि आपण रोज दुपारा टाईम भेटला तसं लाईव्ह येतोय, त्या कारणाने तुम्हाला पूर्णपणे सविस्तर माहिती मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये दररोज डेली व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काही नवीन माहिती मिळत जाईल मित्रांनो. चॅनलला असं सबस्क्राईब करा, जेणेकरून स्टार्टिंगचा व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती पोहोचेल. त्यामुळे आपण या गव्हाणीस पूर्ण कंपाऊंड करणार आहोत. त्याला 2 गेट वगैरे, एक स्लायडिंगचं गेट आहे. पूर्ण नियोजन तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं, पण परंतु तुमच्या लक्षात वगैरे आलं नसेल तर ते उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण साचा वगैरे तयार होईल, तर ढाचा तुम्हाला पूर्णपणे समजून जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्ह कंटिन्यू कमेंट वगैरे करत चला, जेणेकरून कमेंट वगैरे असेल तर व्हिडिओला तुमचे प्रश्न वगैरे सांगता येतील. आणि शेतकऱ्यांनी समोर बघू शकता, गायांसाठी मोर घासची कुट्टी पण केली आहे. बहुत मित्रांनो, तसे 2 भरून ठेवले आहेत. आणि मित्रांनो सध्या शेतकऱ्याकडे किती गाय आहेत बघू शकता तुम्ही, 3 8 ते 9 प्रकारच्या गाय आहेत, एकदम व्यवस्थित क्वालिटीचे गाय आहेत.
भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. कोणत्या प्रकारचे शेतकऱ्यांनी गाय वापरले पाहिजेत, कोणत्या प्रकारच्या ट्रीटमेंट केल्या पाहिजेत, कशा प्रकारे आपण उत्पन्न जास्त काढू शकतो. समोरची गावडी मित्रांनो आता 25 लिटर दूध देते सध्या ती 2 टाईमचं. बघू शकता, खूप भारी प्रकारचा व्यवसाय आहे मित्रांनो, नक्की आप अजून करा. शेतकरी असाल तर त्यासाठी खूप फायदेशीर, कारण की शेतामध्येच हिरवं वगैरे करता येतं. आणि हे बघ समोर बघा मित्रांनो, गायसाठी हिरवी केला आहे त्यांनी गिन्नी गवत वर लाल प्रकारचं आणि हिरवं दोन्ही प्रकारचं गिन्नी गवत आहे. आणि आपण इथं काम करतोय मित्रांनो, तुमच्या पूर्ण लक्षात येऊन जाईल उद्या. आज लक्षात वगैरे समजणार नाही मी किती पण सांगितलं तर. कंटिन्यू उद्या पण लाईव्ह येत जाईल मित्रांनो मी, त्यावेळेस तुम्हाला पूर्ण समजून जाईल. आणि वरचं तुम्हाला समजून सांगितलं त्यांना पण लक्षात येणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला उद्या लाईव्ह पण येणार आहेत. आणि आज दुपारी जेवणाची सुट्टी झाली, आमचे काम चालू होतं. आज पोल वगैरे उभं होते, तर उद्या कैच्या वगैरे होतील. आज कैच्या वगैरे नाही पण तर उद्या डाचा वगैरे तयार झाला तर तुम्हाला लक्षात येईल पूर्णपणे काय कसं चालू आहे काम वगैरे, आणि गोठा कशा प्रकारे केला पाहिजे हे पण लक्षात येऊन जाईल. कारण की ते नवीन नवीन दूध व्यवसाय चालू करणारे शेतकरी असाल, बंधू असाल, त्यांच्या पण लक्षात येऊन जाईल. आणि ज्यांच्याकडे नवीन नवीन माहिती असेल त्यांनी याच्यात एक पण रोड नाही, पूर्ण एक एक. आणि या गायीने पूर्ण डिटेल माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे मी, त्याच्यामुळे आपला चॅनल वगैरे बघत चला, शॉर्ट व्हिडिओ पण बघत चला. धन्यवाद मित्रांनो, चला भेटूया उद्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
उद्या पण आपण लाईव्ह येणार आहे मित्रांनो. आपले शॉर्ट व्हिडिओ पण, लॉंग व्हिडिओ पण बघत चला चॅनलवरती. खूप डिटेलमध्ये माहिती दिलेली असते मित्रांनो व्हिडिओमध्ये. काही गोष्टी लाईव्ह व्हिडिओमध्ये बोलता येत नाही, त्यामुळे आपण ब्लॉगमध्ये हर एक गोष्ट कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला लॉंग व्हिडिओ पण आपले दिसत जाईल. आणि आज आम्ही या ठिकाणी दोघं आहेत मित्र माझे दोन आणि एक नवीन पाहुणा आहेत. आम्ही चौघजण असं मुक्त गोट्याचं काम इथं करण्याचं ठरवलं आहे. आपण डेली मी वेल्डिंगचं काम करतो, तुम्हाला तर माहिती आहे. पत्रेचं नियोजन ठरवलं आहे आणि 35 बाय 50चं कंपाऊंड पण आहे आणि 50 बाय 20चं मुक्त गोटा पण आहे. आणि गोट्याचं नियोजन तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओमध्ये.